नमस्कार. आज आपण बघणार आहोत की मर्यादित बजेटमध्ये, म्हणजे कमी पैशात मार्केटिंगमधून चांगले परिणाम कसे मिळवता येतील.
हो, आणि यासाठी आपल्याकडे कमी खर्चात प्रभावी मार्केटिंग तंत्रे असे एक साहित्य आहे.
बरोबर. यात काही युक्त्या सांगितल्या आहेत ज्या कमी खर्चात जास्त फायदा देतात असं म्हटले.
तर आज आपण या साहित्याचा आधार घेऊन अ, कमी संसाधनांमध्ये व्यवसाय कसा वाढवता येतो याचे मार्ग समजून घेणार आहोत.
अगदी. आपण मुख्यत्वे पाच पद्धतींवर बोलू: Curbside marketing, referral program, influencer collaboration, content marketing आणि ईमेल मार्केटिंग.
आणि आजच्या काळात, म्हणजे जिथे स्पर्धा एवढी आहे आणि बजेटची मर्यादा असते, तिथे हुशारीने मार्केटिंग करणं किती गरजेचं आहे हे आपल्या श्रोत्यांमधून दिसतंय.
हो ना.
महत्वाचं म्हणजे या पद्धती फक्त लोकांपर्यंत पोहोचण्यापुरत्या नाहीयेत, तर त्या ग्राहक संबंध आणि विश्वास निर्माण करण्यावर भर देतात. साहित्यात हा मुद्दा आहे.
चला तर मग सुरुवात करूया Curbside मार्केटिंगने. मला हे वाचून खरंच गंमत वाटली की म्हणजे रस्त्यावर किंवा दुकानाच्या समोर एखादं पोस्टर लावणं किंवा अगदी खडूने काहीतरी आकर्षक काढणं हे इतकं प्रभावी असू शकतं.
काय? हो, असू शकतं.
साहित्यात फूड ट्रक आणि पॉपअप स्टोअर्सची उदाहरणं दिली आहेत. खरंच की नाही, कमी खर्चात स्थानिक लोकांपर्यंत पोचण्याचा हा एकदम भन्नाट मार्ग आहे.
नक्कीच. आणि त्याची ताकद काय माहितीये? त्याची थेट दृश्यमानता. लोकांचं लक्ष लगेच वेधलं जातं.
हम्म.
आपल्या साहित्यात असं म्हटलंय की जिथे लोकांची जास्त ये-जा असते, अशा ठिकाणी तर ही पद्धत खूपच परिणामकारक ठरते. स्थानिक ओळख बनायला मदत होते.
बरोबर. आता समजा स्थानिक पातळीवर लोक ओळखायला लागले, पण त्यांना ग्राहक बनवून टिकवून कसं ठेवायचं?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
इथे येतो रेफरल प्रोग्रॅम. म्हणजे आपल्या सध्याच्या ग्राहकांना सांगायचं की तुम्ही नवीन ग्राहक आणा. पण आपल्या साहित्यात यावर काही विशेष भर दिलाय का, की हे फक्त बक्षीस देण्यापुरतं आहे?
ना, ते जास्त निष्ठावान असू शकतात. पण एक इशारा पण दिलाय बरं का, की जर बक्षीस फारसं आकर्षक नसेल किंवा ती प्रक्रिया खूप किचकट असेल तर ग्राहक कंटाळू शकतात.
काय?
त्यामुळे ते संतुलन साधणं महत्वाचं आहे.
म्हणजे रेफरल प्रोग्राम विचारपूर्वक वापरावा लागेल. बर, आता पुढची पद्धत जी आजकाल खूपच चर्चेत आहे, इन्फ्लुएन्सर कोलॅबरेशन.
हो, इन्फ्लुएन्सर्स.
पण मला एक गोष्ट खटकली. म्हणजे आपल्या स्रोतांमध्ये मोठ्या सेलिब्रिटींऐवजी मायक्रो किंवा नॅनो इन्फ्लुएन्सर्सवर भर दिलाय. हे थोडं अनपेक्षित वाटलं.
हो, पण त्याचं कारण दिलंय साहित्यात.
काय कारण आहे?
असं सांगितलं इथली हे जे छोटे इन्फ्लुएन्सर्स असतात ना, ते त्यांच्या विशिष्ट फॉलोअर्स गटाशी, म्हणजे नीश ऑडियन्सशी जास्त घट्ट जोडलेले असतात.
हं. अच्छा.
त्यांचे फॉलोअर्स त्यांच्यावर जास्त विश्वास ठेवतात. त्यामुळे मोठ्या सेलिब्रिटींपेक्षा कमी खर्चात पण जास्त योग्य लोकांपर्यंत पोचता येतं.
हं.
स्टार्टअप्स किंवा छोट्या व्यवसायांसाठी हा एक चांगला पर्याय आहे असं स्पष्ट म्हटलं आहे.
हे खरंच चांगलं आहे. म्हणजे कमी पैशात थेट टार्गेट ऑडियन्सपर्यंत पोहोचायचं. आता विचार करूया जरा दीर्घकालीन संबंधांचा.
त्यासाठी कंटेंट मार्केटिंगची पद्धत सांगितली आहे. म्हणजे ब्लॉग लिहिणं, व्हिडिओ बनवणं, लोकांना उपयुक्त माहिती देणं वगैरे. पण याने नेमकं काय साधतं?
बघ, साहित्यात असं स्पष्ट केलं आहे की कंटेंट मार्केटिंगचा मुख्य उद्देश थेट जाहिरात करणं नाहीये, तर ग्राहकांना अशी माहिती द्यायची जी त्यांना मूल्यवान वाटेल, उपयोगी पडेल.
हं. मग काय आहे?
यातून होतं काय की त्यांच्या मनात आपल्या ब्रँडबद्दल एक विश्वास तयार होतो, आदर निर्माण होतो.
अच्छा.
तो चांगला होतो. लोक स्वतःहून तुमच्या वेबसाईट किंवा पेजकडे यायला लागतात.
म्हणजे ऑर्गॅनिक ट्रॅफिक.
अगदी.
पण यात एक गोष्ट महत्वाची सांगितली आहे, सातत्य. म्हणजे नियमितपणे कंटेंट टाकावा लागतो, नाहीतर परिणाम मिळत नाहीत.
हम्म म्हणजे ही एक लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट झाली.
बरं, आणि शेवटची पद्धत?
Email marketing.
हो, ईमेल. ही पद्धत खरं तर जुनी वाटते, पण साहित्यात म्हटले की ती आजही प्रभावी आहे. असं का? म्हणजे व्हॉट्सॲप आणि सोशल मीडियाच्या जमान्यात ईमेल कोण बघतं?
नाही नाही, तसं नाहीये. आजही ईमेल प्रभावी आहे, कारण ते थेट व्यक्तीच्या इनबॉक्समध्ये जातं. ते अधिक वैयक्तिक वाटू शकतं.
ओके.
आपल्या साहित्यात म्हटल्याप्रमाणे ऑटोमेशन टूल्स वापरून आपण योग्य वेळी योग्य ग्राहकांना त्यांच्या आवडीनुसार माहिती किंवा ऑफर्स पाठवू शकतो.
म्हणजे पर्सनलायझेशन शक्य आहे.
संवाद साधण्यासाठी ही पद्धत आजही खूप प्रभावी आहे आणि खर्चाच्या दृष्टीनेही परवडणारी आहे.
तर आज आपण या साहित्याच्या आधारे पाच मुख्य तंत्र पाहिली. एक म्हणजे Curbside मार्केटिंग, स्थानिक पातळीवर लगेच दिसण्यासाठी.
हम्म.
दुसरा रेफरल प्रोग्रॅम, विश्वासाच्या माध्यमातून ग्राहक मिळवण्यासाठी.
तिसरं इन्फ्लुएन्सर कोलॅबरेशन, विशिष्ट गटांपर्यंत पोहोचण्यासाठी.
बरोबर.
चौथं कॉन्टेंट मार्केटिंग, दीर्घकालीन संबंध आणि विश्वास निर्माण करण्यासाठी.
आणि पाचवं ईमेल मार्केटिंग, ग्राहकांना टिकवून ठेवण्यासाठी आणि थेट संवाद साधण्यासाठी.
अगदी.
या सगळ्या पद्धती कमी खर्चात चांगले परिणाम देऊ शकतात असं दिसतंय. विशेषतः लहान व्यवसायांसाठी खूप उपयुक्त.
आणि या सगळ्या विश्लेषणाच्या शेवटी एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे बरं का.
आपल्या साहित्यातून मिळालेल्या माहितीच्या आधारे.
काय विचार करा, जर यापैकी दोन किंवा अधिक पद्धती एकत्र केल्या तर, म्हणजे कल्पकतेने वापरल्या तर.
उदाहरणार्थ?
म्हणजे समजा स्थानिक पातळीवर Curbside मार्केटिंग करून लोकांचं लक्ष वेधलं आणि मग त्यांना कसं तरी ईमेल लिस्टमध्ये आणलं किंवा रेफरल प्रोग्रॅमला एखाद्या छोट्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरची मदत घेतली.
हां, इंटरेस्टिंग.
अशा एकत्रित प्रयत्नांमधून एखाद्या छोट्या व्यवसायाला अनपेक्षितपणे मोठं यश कसं मिळू शकेल याचा विचार करायला नक्कीच वाव आहे. काय वाटतं?